गाव संस्थाना आश्रम येथून आम्ही ओंकारेश्वर मंदिराकडे, जो की घाट आहे नर्मदा नदीचा, तिथे जात आहोत. तर सायकली आमच्या रेडी केलेल्या आहेत, ड्रेसअप झालेला आहे. तर आम्ही आता तात्काळ जे घाटाकडे निघत आहोत. बघू शकता तुम्ही. नर्मदा परिक्रमा पूर्ण करण्यासाठी आम्ही परिक्रमा उचलण्यासाठी गोमुख घाटावर सध्या आलेलो आहोत. तर बघू शकता पाठीमागे ओंकारेश्वराचं मंदिर आणि हा गोमुख घाट इथं दिसत आहे. तर थोड्याच वेळात पूजा करून आम्ही परिक्रमा उचलून परिक्रमेसाठी निघणार आहोत. तर बघू शकता किती हा सुंदर दृश्य आहे ओंकारेश्वराचं आणि नर्मदा नदी. तर नर्मदा परिक्रमा उचलण्यासाठी जी पूजा असते ती महाराजांनी आम्हाला इथं मांडलेली आहे. तर इथून आम्ही नर्मदा परिक्रमा उचलून परिक्रमेला सुरुवात करणार आहोत. तर हे आमचे गेडाम साहेब, हे नाशिकचे सर नवीन आत्ता भेटलेले आम्हाला, हे आमचे SF Rathod sir आणि हे अनिल दास महाराज जे की आपल्या महाराष्ट्राचेच आहेत. तर ते आमच्यासाठी जे परिक्रमा उचलण्याची जी पूजा असते, विधी असतो, तो विधी इथे संपन्न होणार आहे.
कधी जरी आले त्यांच्याकडे जा म्हणा.